शाळा वाचवा, शिक्षण वाचवा, शिक्षक वाचवा या अभियानाअंतर्गत पंचवीस फेब्रुवारीला मुंबई येथे शिक्षण आरक्षण पेन्शन हक्क कृती समिती प्रोटॉन महाराष्ट्र राज्य व भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने संवाद महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी सर्व तयारी झाली असताना सुद्धा व संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने जनसमुदाय येण्याची तयारी पूर्ण झाली असताना ऐन वेळेवर सरकारच्या माध्यमातून प्रशासनावर दबाव आणून मैदानाची परवानगी देण्यास टाळाटाळ करण्यात आली. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले व नेर तालुक्यांमध्ये पोलीस निरीक्षक यांच्या माध्यमातून राज्यपालांना निवेदन देऊन सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. सरकार प्रशासनाला समोर करून आमच्या मौलिक अधिकाराचे हनन करत आहे. शासनाने सरकारी शाळा व अनुदानित शाळा भांडवलदारांना दत्तक देण्याचा शासन निर्णय केला असून आमच्या मुलांचे शिक्षण संपवण्याचा घाट हे सरकार करीत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शाळा वाचविण्याचा व जागृतीचा कार्यक्रम हा आयोजित केला होता, परंतु सरकार या कार्यक्रमाला घाबरली असून या कार्यक्रमाला थांबविण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. तरी सुद्धा आम्ही सरकारी शाळा व अनुदानित निम सरकारी शाळा वाचविण्याचा प्रयत्न करू असे प्रतिपादन भारत मुक्ती मोर्चा जिल्हा अध्यक्ष सुनील गवई यांनी केले. यावेळी वासुदेव शेंडे, प्रमोद गायकवाड, बशीर खां पठाण, शेर खान पठाण, रवी मुंदाणे, रुपेश मिसळे, सूरज रंगारी, वैभव वानखडे, रितेश चौथमल, ओम ढोके, अविनाश रंगारी, शुभम मिसळे, लक्ष्मण वानखडे, रवींद्र काळे आदी उपस्थित होते.
शिक्षण आरक्षण पेन्शन हक्क कृती समिती प्रोटॉन व भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून येत्या पंचवीस तारखेला शाळा वाचवा, शिक्षक वाचवा आणि शिक्षण वाचवा आणि शिक्षक वाचवा या संदर्भात अंतर्गत आम्ही एक जनजागृतीचा कार्यक्रम मुंबई येथे आयोजित केला होता आणि त्याच्या संदर्भात सर्व प्रोसेस झाल्यानंतर तिथलं प्रशासन आपल्याला तिथे परमिशन देण्यास टाळाटाळ करत आहे. म्हणजे जी परिस्थिती आहे, या देशामधल्या शाळा संपून राहिल्यात, या देशामधलं मुलांचं शिक्षण संपून राहिलं, या देशातले शिक्ष शिक्षक संपून राहिले. अशा परिस्थितीमध्ये आपली भावना आपले आपल्या संदर्भात लोकांना जागृत करणं व याच्या विरोधात उतरवणं हा आपला मौलिक अधिकार आणि संविधानिक अधिकार आहे. परंतु हा अधिकार ही सरकार, हे व्यवस्था हिसकून घेऊ पाहत आहे. आता मौलिक अधिकाराच्या माध्यमातून आपली जे परमिशन आहे ही यांनी का नाकारली हे या सरकारने उत्तर द्यावं. म्हणजे आमचे मौलिक अधिकार कुठेतरी दाबण्याचं कटकारस्थान हे शिंदे सरकार करत आहे आणि पोलिसांना समोर केल्या जात आहे. या माध्यमातून आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत आणि आमचा अधिकार आम्ही हासिल करूनच राहू.
या शिक्षणाच्या संदर्भात लोकांना जा जागृती फैलवून आम्ही रस्त्यावर उतरू आणि या शाळा, शिक्षक आणि शिक्षण या देशामधलं वाचवण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आज पोलीस स्टेशनला आलो आहोत, याचा जाहीर निषेध करत आहोत. याच्या संदर्भात आपण राज्यपालांना सुद्धा पत्र दिलेलं आहे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून की आम्ही याच्या माध्यमातून यांचा जाहीर निषेध करत आहोत. तर साथियो, मी परत तुम्हाला सर्वांना सांगतो, आपल्या मुलांचं भविष्य वाचवण्यासाठी, आपल्या मुलांचं शिक्षण वाचवण्यासाठी, शाळा वाचवण्यासाठी सर्वांनी या याचा विरोध करून रस्त्यावर उतरलं पाहिजे, एवढंच या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.